नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2023 संदर्भात. पाहू शकता बघा, आरोग्य विभाग भरती संदर्भात आजची मोठी अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आरोग्य विभागाची आजची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता, लोकसत्तामध्ये आलेली बातमी आहे, पुन्हा कंत्राटी भरती. वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयातील 6830 पदांना शासनाची या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे. तर बघा, संपूर्ण माहिती काय जर आपण पाहिले तर बघा, राजकीय पक्ष, विद्यार्थी संघटना आणि जनमतांच्या रेट्यामुळे राज्य सरकारने कंत्राटी नोकर भरती रद्द करण्याचा निर्णय ऑक्टोबर 2023मध्ये घेतला असला तरी शासकीय विभागांमधील कंत्राटी भरती मात्र थांबलेली नाही. शासकीय वैद्यकीय, आयुर्वेदिक, नंतर होमिओपॅथी महाविद्यालय व रुग्णालयांकरता गट क व ड या संवर्गातील मंजूर 6830 पदे बाह्य स्रोतामार्फत भरण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. बघा, 6830 पदे बाह्य स्रोतामार्फत भरण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. मनुष्यबळ पुरवणाऱ्या कंपन्यांसाठी विभाग स्तरावर निविदा प्रक्रियाही राबवली जाणार आहे. विशेष म्हणजे क दर्जाच्या कुशल मनुष्यबळाच्या पदांचाही या कंत्राटी भरतीमध्ये समावेश आहे. नुकतंच आपण पाहिलेलं आहे की जी काही गट कची पदभरती आहे ती MPSCकडे देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि आपण ह्या ठिकाणी पाहू शकता बघा, क वर्गाच्या ज्या काही जागा आहेत त्या या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने भरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता बघा, कामगार विभागाच्या 14 मार्च 2023 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे सर्व शासकीय, निमशासकीय संस्था, महामंडळांमध्ये आवश्यक कर्मचाऱ्यांची कंत्राटी भरती सुरू झाली होती. त्यासाठी 9 संस्थांची नियुक्ती केली. मात्र हा निर्णय केवळ मंत्रालय किंवा शासकीय विभागापुरता न ठेवता सरकारने त्याची व्याप्ती थेट महापालिका, नगरपालिका, महामंडळांमार्फत वाढवल्याने विद्यार्थी संघटनांनी, राजकीय पक्षांनी आंदोलन उभारले. सरकारविरोधी वातावरण तयार होत असल्याचे दिसल्यानंतर हे पाप महाविकास आघाडी सरकारचे असल्याचे आरोप करीत निर्णय रद्द करण्याची घोषणा माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 20 ऑक्टोबर 2023 रोजी केली. 31 ऑक्टोबरला कंत्राटी भरती रद्द केल्याचा शासन निर्णय जाहीर झाला. मात्र केवळ त्या 9 संस्थांचे कंत्राट रद्द करण्यात आले असून अनेक शासकीय विभागांमधील कंत्राटी भरती सुरूच असल्याचे सध्याचे चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर बघा, ह्यामध्ये तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जर आपण पाहिलं तर बघा, वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये ही जी काही भरती प्रक्रिया ती पाहायला मिळते. बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयांमध्ये गट क प्रवर्गातील 1730 तर गट ड प्रवर्गातील 5100 पदांवर कंत्राटी भरती होणार आहे. गट क मध्ये लघुलेखक, वाहन चालक, शस्त्रक्रिया गृह सहाय्यक, ग्रंथपाल सहाय्यक, कनिष्ठ लिपिक, तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, आरोग्य शिक्षक, लघुटंकलेखक अशा कुशल आणि अतांत्रिक आणि तांत्रिक पदांचाही समावेश आपल्याला पाहायला मिळतो. तर बघा, अशा पद्धतीने आरोग्य विभागामध्ये आपल्याला कंत्राटी पदभरतीची माहिती या ठिकाणी पाहायला मिळते. यावर तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अपेक्षा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.